मित्रांनो, उन्हाळी कांद्याची लागवड करत असताना कोणकोणत्या बियाणाची निवड करावी, त्याचबरोबर 2025मध्ये अत्यंत नावाजलेलं आणि कसमादेसाठी अत्यंत स्पेशल असलेल्या बियाणांची आज आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. मित्रांनो, कसमादेमध्ये कळवण, सटाणा, देवळा, त्याचबरोबर मालेगाव या तालुक्यांमध्ये अत्यंत नावाजलेले जे बियाणे आहेत त्या बियाणांविषयी संपूर्ण चर्चा आपण करणार आहोत. त्यामध्ये मित्रांनो, त्या व्हरायटीचं उत्पादन, त्याचबरोबर कलर आणि कोणती व्हरायटी लागवडीसाठी अत्यंत महत्त्वाची असू शकते याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. एकंदर मित्रांनो, तुम्ही जर कसमादेमध्ये राहत असाल, कसमादे पट्ट्यामध्ये, त्यामध्ये मित्रांनो कळवण, सटाणा, मालेगाव आणि देवळा या तालुक्यामध्ये जर तुम्ही रहिवासी असाल तर अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो, जर तुम्हाला उन्हाळी कांद्याची लागवड करायची आहे आणि तुमचं जर घरचं बियाणं उपलब्ध नसेल, तुम्हाला बियाणं जर विकत घ्यायचं असेल तर त्याच्यामध्ये कोणतं बियाणं तुम्ही विकत घेऊ शकता? तर त्यामध्ये मित्रांनो नंबर 1चं जे बियाणं आहे ते म्हणजे मित्रांनो ॲग्रीवेल. मित्रांनो, ॲग्रीवेल ही देखील अत्यंत नावाजलेली व्हरायटी आहे. कसमादे पट्ट्यामध्ये चांगल्या प्रकारे हिनं नाव गाजवलेलं आहे. त्याचबरोबर कलर असेल, एकसारखा आकार आणि रंग देखील आपल्याला बघायला मिळत असतो. त्यामुळे मित्रांनो तुम्ही ॲग्रीवेलकडे देखील जाऊ शकतात. ॲग्रीवेल देखील आज टॉपला कसमादे पट्ट्यामध्ये चालू आहे. त्याचबरोबर मित्रांनो बेलासीड हे नंबर 2चं आणि जबरदस्त नावाजलेलं हे एक बियाणं आपण कांद्याचं म्हणू शकतो. त्यामुळे मित्रांनो कसमादेमध्ये तुम्ही जर राहत असाल तर त्याच्यामध्ये तुम्ही बेलासीडची देखील लागवड करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो बेलासीडचा जर आपण विचार केला तर कांद्याची साईज मीडियम येते. त्याचबरोबर डबल पत्तीचा कांदा आपल्याला हा बघायला मिळत असतो. त्याचबरोबर एक सारखा रंग देखील आपल्याला बेलासीडमध्ये बघायला मिळत असतो. त्यामुळे मित्रांनो तुम्ही बेलासीडची देखील लागवड करू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो तुम्ही जर कसमादेमध्ये राहत असाल तर प्रसाद गुलाबी म्हणून जे कळवणचं बियाणं नावाजलेलं आहे त्या बियाणाची देखील तुम्ही लागवड करू शकतात. एकसारखा आकार, रंग, त्याचबरोबर ॲव्हरेजला जबरदस्त अशी ही व्हरायटी म्हणजे प्रसाद गुलाबी आहे. या व्हरायटीकडे तुम्ही जाऊ शकतात. गुलाबी रंगाचा कांदा तुम्हाला या व्हरायटीचा बघायला मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्ही प्रसाद गुलाबीकडे जर गेला तर चांगल्या प्रकारे उत्पादन, त्याचबरोबर चांगल्या प्रकारे रोगप्रतिकार शक्ती देखील प्रसाद गुलाबीमध्ये बघायला मिळत असेल. साधारणतः ठेंगोळा असेल, लोणेर असेल किंवा इतर काही जे गावं वगैरे नावाजलेली आहेत कसमादेमध्ये तर प्रसाद गुलाबीची लागवड मोठ्या प्रमाणावर होत असते. चांगल्या प्रकारे उत्पादन क्षमता आणि येत्या 4-5 वर्षापासून नावाजलेली ही व्हरायटी आहे. त्यामुळे तुम्ही प्रसाद गुलाबीकडे देखील जाऊ शकतात. त्याचबरोबर मित्रांनो गजानन देखील ही व्हरायटी नावाजलेली आहे. गजानन चांगल्या प्रकारे साईजला नावाजलेला व्हरायटीचा कांदा आहे. साईज चांगल्या प्रकारे येत असते, त्यामुळे तुम्ही गजाननकडे देखील जाऊ शकतात. गजानन चांगल्या प्रकारे नावाजलेली व्हरायटी आहे. शिवाय मित्रांनो याच्यामध्ये आहे प्रशांत. मित्रांनो प्रशांत फुरसुंगी नावाने जे बियाणं येतं ते बियाणं देखील चांगल्या प्रकारे नावाजलेलं आहे. कसमादेमध्ये तुम्ही चांगल्या प्रकारे याचं उत्पादन घेऊ शकतात.
साधारणतः 110 ते 120 दिवसामध्ये प्रशांत फुरसुंगी नावाने जो कांदा येतो तो तयार होत असतो. त्याचबरोबर डबल पत्तीचा कांदा आहे, साधारणतः स्टोरेजमध्ये 5-6 महिन्यापर्यंत तुम्ही स्टोरेज याला करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्ही ही जी बियाणं सांगितली आहेत या बियाणांपैकी कुठल्याही एका बियाणाची निवड करून चांगल्या प्रकारे लागवड करू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो, कसमादेच्या शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची सूचना म्हणजे असं की जर तुमचं घरचं बियाणं जर उपलब्ध असेल तर तुम्ही घरच्या बियाणाला सगळ्यात आधी रेफर करा. जर तुमच्याकडे जर घरचं बियाणं उपलब्ध नसेल तर तुम्ही यापैकी कुठल्याही एका व्हरायटीची निवड करू शकतात. मित्रांनो, मी या कुठल्याही कंपनीची ॲड वगैरे करत नाही, ह्या पूर्णपणे अनुभव वगैरे बघून मी तुम्हाला हे बियाणं सजेस्ट करत आहे. याच्यामध्ये मित्रांनो, तुम्हाला तुमच्या लोकल भागामध्ये तुमच्या कसमादेमध्ये जर अजून कोणती काही बियाणं असतील तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकतात. मित्रांनो, ही जी बियाणं मी तुम्हाला सांगितलं आहे ही बियाणं वातावरण, हवामान, त्याचबरोबर पाण्याचा pH किंवा इतर काही खत व्यवस्थापन याच्यावर तुमचं पूर्णपणे उत्पादन अवलंबून असणार आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही तुमचा स्वतःचा विचार करूनच तुम्ही तुमचं बियाणं हे निवडणं गरजेचं आहे. या व्हिडिओमधून मी फक्त तुम्हाला एक चांगल्या प्रकारचं रेफरन्स म्हणून ही जी बियाणं आहेत साधारणतः 4-5 वर्षापासून नावाजलेली आहेत त्यांचा मी याच्यामध्ये तुम्हाला एक सजेस्ट म्हणून सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही पूर्णपणे तुमचा स्वतःचा निर्णय स्वतः घ्या. त्याचबरोबर मित्रांनो, जर तुमचं घरचं बियाणं जर असेल तर घरच्या बियाणाला सगळ्यात आधी प्राधान्य देणं गरजेचं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. त्याचबरोबर मित्रांनो, या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका वगैरे असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये 100% विचारू शकता.